त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांना स्वतंत्र निवडणुका लढण्याचा अधिकार आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचे खासदार संजय राऊत यांच्या सर्व स्वतंत्र निवडणुका लढण्याच्या घोषणेवर प्रतिक्रिया. त्यांनी घोषणा केली त्यात नवीन असं काही वाटत नाही. खोतकर यांची खासदार संजय राऊतांच्या निर्णयावर प्रतिक्रिया. आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका सर्व पक्षातील नेत्यांना असते, ती भूमिका शिवसेना ठाकरे गटाची असेल. खोतकर. राऊतांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यावा, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे आमचे नेते घेतील, खोतकरांचा राऊत यांना सल्ला. त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांना स्वतंत्र निवडणुका लढण्याचा अधिकार आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज आगामी महापालिकेच्या निवडणुका स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे. त्यावर शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत ठाकरे गटाला स्वतंत्र निवडणुका लढण्याचा अधिकार असल्याचं म्हटलंय. त्यांनी घोषणा केली त्यात नवीन असं काही वाटत नसल्याचं खोतकर यांनी खासदार राऊतांच्या घोषणेवर बोलताना म्हटलंय. आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका सर्व पक्षातील नेत्यांना असते, ती भूमिका शिवसेना ठाकरे गटाची असेल असं सांगत राऊतांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यावा, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे आमचे नेते घेतील, असा सल्ला देखील खोतकर यांनी खासदार संजय राऊत यांना दिलाय.
अं, आज स्पष्ट केलं की तुम्ही अं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहात. म्हणजे जवळपास महाविकास आघाडी तिथल्या जमा.
अच्छा, हा, हरकत नाही. तो बघा, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं सर्व ते सर्व पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना तो अधिकार आहे स्वतंत्र लढायचा, स्वतंत्र घोषणा करायचा. त्यांनी घोषणा केली, त्याच्यात काय नवीन काय नाही. एखाद्या पक्षाला तो अधिकार आहे, त्यामुळं मला काही फार नवल वाटत नाही त्यांच्या घोषणेमध्ये.
विधानसभेत विधानसभेमध्ये आलेल्या अपयशानंतर त्यांना हे चुकलं असावं का?
हो, आता एवढा दारुण पराभव हा जिव्हारी लागलेला जाणवतो.
काहीतरी कारण.
हा, त्याचे कारण म्हणण्यापेक्षा की आता स्वतंत्र ताकद आजमावण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, परंतु ठीक आहे, आपापला पक्ष वाढवायचे किंवा ना आपापल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका सर्वच पक्षाच्या नेत्यांची असते, ती भूमिका त्यांची असेल, ठीक आहे ना, काय हरकत नाही. घोडा मैदान पुढे आहे.
तर सावंत म्हणते की अं, विधानसभेलाच निर्णय घ्यायला हवा होता लोकसभेला.
स्थानिक स्वराज
हो, पण आता ठीक आहे ना, उशिरा सुचत्याला शांत म्हणता येईल, बाकी काय.
कार्यकर्त्यांना संधी मिळावी त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतो असं देखील ते म्हणाले. त्याचबरोबर इतर पक्षांनी देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवावी असं ते म्हणतात.
हो, हे मान्य आहे मला, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनीच घ्यायचा असतो. आम्हाला काय निर्णय घ्यायचा ते आमचे नेते घेतील. माननीय एकनाथ शिंदे साहेब आमचा निर्णय सर्वस्व माननीय एकनाथ शिंदे जाहीर करतील. तो निर्णय जाहीर करणारा मी कोण आहे किंवा त्यांच्या पक्षाचा निर्णय जाहीर करणारा मी कोण आहे कोण आहे त्यांच्या पक्षाचा निर्णय ते जाहीर करतील.
Okay.
Thank you.